प्रकाश ना पहाटे पाचच्या सुमारास घरी पोहोचला होता आणि परत त्याला जॉबवर जायचं होतं दहा वाजता, त्यामुळे तो झोपला होता. मला तर खरंच कधी कधी आश्चर्य वाटतं त्या पोराचं, म्हणजे एवढा छत्तीस तासांचा प्रवास करून आला तरी त्याला परत जॉबवर जायचं होतं दहा वाजता. झोप झालेली नव्हती आणि ट्रेनमध्ये झोप लागत पण नाही, तुम्हाला तर माहितीच असेल. आणि त्याच्या जागी जर का मी असते ना तर मी खरंच स्किप केलं असतं जाणं जॉबवरती, पण त्याची एनर्जी ना कुठून येते त्याला एनर्जी समजतच नाही मला. मग मी त्याला डबा द्यायचा म्हणून ना स्वयंपाक करायला घेतला. भोपळ्याची भाजी बनवली. त्यानंतर चपात्याचं पीठ ऑलरेडी मळून ठेवलं होतं भाजी टाकायच्या आधीच, म्हणजे ते छान असं मुरतं त्यामुळे. आणि तुम्ही सगळ्यांनी मला चपात्यांचं ट्युटोरियल मागितलं आहे, तर मी लवकरच व्हिडिओ अपलोड करते. आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर माझ्याजवळ बऱ्यापैकी टाईम होता, त्यामुळे भांडे वगैरे घासून घेतले. आणि हा उठल्यानंतर आधी आवरून ना बेलाला खाऊ आणायला गेला होता. आणि बेला एवढी एवढी लाडात येऊन त्याच्या अंगावर चढली होती ना, खाऊ घेऊन आला म्हणून, तुम्ही बघू शकता. आणि परत खायला लागली आणि खरंच खूप लाड करतो तो तिचा. त्याच्यानंतर त्याच्या जायचे टाइम झालं, त्यामुळे त्याचा डब्बा वगैरे भरून दिला. आणि बेला ना इथे बॉक्समध्ये बसली होती, तिलाच बाय करून तो चालला होता. मला बाय नाही करणार पण तिला बाय करायला नाही विसरणार तो. त्यानंतर मी आंघोळ करून घेतली आणि बाकीची घरची कामं आवरली. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.